हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना. तर मी भाग्यश्री तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. आणि मला तुम्ही जसं आता सपोर्ट करत आहे ह्या व्हिडिओना, तसा समोर पण असाच करत राहा, हीच एक विनंती. ठीक आहे. तर माझं ना आज काम वगैरे आवरलेले होते सर्व. तर माझी एक बाजूला फ्रेंड आहे ना, तर तिची ना पोत मोडलेली होती. तर म्हणे, ताई मला पोत काढायला जायचं आहे. तर मग म्हटलं चल जाऊ दे, मीच काढून देते म्हटलं तुला. तर ती म्हणे ठीक आहे, काही हरकत नाही आहे. तर इथे आम्ही ना पोत घेतली गाठायला, तर ती 2 ते 3 वेळेस म्हणजे अशी अटकली होती, गुंतली होती. 2 ते 3 वेळेस केली, मोडली, केली, मोडली, केली, मोडली. तर नंतर आता फायनली आता अशी झालेली तुम्ही बघू शकता ताटामध्ये. पहिले मोठमोठे म्हणजे 8 मणी टाकायचे होते, तर नंतर आम्ही 5-5 मण्यांचीच केली. 5 म्हणता म्हणता 4च झाले. तरी पण तुम्हाला मी ही पोत सर्व दाखवते लास्टला, बघा कशी झाली. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल त्यांनी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर ठीक आहे, तुम्ही बघू शकता ते पोत कशी आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि इथे मी आता तुम्हाला पोत गळ्यामध्ये घालून दाखवणार आहे, तर तुम्ही ते नक्कीच बघा आणि कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा मला. ठीक आहे. आणि मला काय काय काम येतं तुम्हाला हे याच्यातून कळू शकतं की मी घरबसल्या पण काय काय काम करू शकते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Thank you this for watching. Bye bye.